राधानगरी तालुक्यातील पिरळ परिसरातील गावातील ग्रामस्थांना मार्केटिंग करणाऱ्या एका टोळीने हजारो रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. एलईडी चार्जिंग बल्ब खरेदी केल्यानंतर हजार रुपये किमतीचे साहित्य मिळणार असल्याची बनवाबनवी झाली आहे. काल रविवारी दुपारी सात ते आठ महिला व तरुण पिरळ गावात आले. नवीन एलईडी चार्जिंग बल्बची जाहिरात करत सहाशे रुपयांना दोन बल्ब खरेदी केल्यानंतर एक हजार रुपये किमतीचा जिओ फोन, कुकर अथवा गॅस शेगडी आदी साहित्य मिळणार असल्याचे सांगितले. या योजनेचा फायदा गावातील प्रथम नोंद करणाऱ्या दहा जणांनाच मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. ऑफरमुळे महिलांची बल्ब खरेदी करण्यासाठी एकच झुंबड उडाली. बल्ब विक्रेत्यांनी वस्तूंची गाडी चौकात लावली असून काही वेळात वस्तू घरपोच होणार असल्याचे सांगितले. मात्र दोन ते तीन तास उलटल्यानंतरही खरेदीदारांना वस्तू काही मिळाल्या नाहीत. मग काय, आपली फसगत झाल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले.
पिरळमध्ये महिला आलत्या बल घेऊन आणि बल पण चांगलं नाहीत आणि आमच्या पाटील आली घ्या घ्या म्हणून आणि ती वस्तू चार वाजेपर्यंत येणार म्हणली, म्हणून आम्ही पण घेतलं. वस्तू येणार आहेत म्हणली, तीन वस्तू तुम्हाला मिळणार म्हणली, म्हणून आम्ही पण घेतलं आणि त्यात आम्हाला फसाय झालं. चार वाजेपर्यंत येतो म्हणली म्हणून.
किती रुपयाची पावती आहे ती?
सहाशे रुपये.
बैल आम्ही रविवारी सकाळी अ, दुपारी दोन वाजता गावात जे फिरणारे आली त्यांच्यापाशी घेतलं.
हां.
घेतलं पण त्यांनी आम्हाला फसवलं की तुम्हाला कुकर, म, जिओचा मोबाईल आणि हे देतो, शेगडी देतो म्हणली आणि चार वाजेपत्र आम्ही येता म्हणला. ती का परत आम्ही फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही, म्हणून आम्ही आता त्यांच्यावर कंप्लेंट करायला लागला.
ग्रामस्थांनी आजूबाजूच्या गावातून या टोळक्याची शोध मोहीम राबवली. तोपर्यंत भामट्यांनी हजारो रुपयांचे बल्ब विकून पोबारा केला होता. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.